गुंड असणं आणि गुंडागिरी आपल्या स्वभावात असणं हा त्यांच्या पक्षाचा आवश्यकतेचा गुण समजला जातो आणि त्यामुळे जरी केंद्र सरकारने काहीतरी हा दिखावा केला असेल के की तुम्ही आम्हाला न विचारता अशा प्रकारचा कार्यक्रम केला तोडफोड केली हिंसा केली तर तो दिखावा आहे दोन गोष्टी झाल्या तरच हे आपण पत्र जे आहे किंवा ऑब्जेक्शन आहे ते खरं आहे असं मानू शकतो एक म्हणजे तो जो धीरज घाटे आहे त्याला त्या पदावरून काढून टाकलं पाहिजे भाजपमधून काढून टाकलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला तर कुठलाही विषय असेल तरी वरिष्ठांना विचारलं जातं केलं जातं या ज्या लोकांनी हे केलं त्यांनी वरिष्ठांना न विचारताच हे केलं असावं याबद्दल साशंकता असू शकते काही मागणी असणारे का चौकशी समिती असावी या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हाच बरोबर नोंदून घेतला नाही तर तो उदय सावंत नावाचे मंत्री आहेत त्यांच्या गाडीवर कोणीतरी केवळ दगड फेकला तर तीनशे सातचा गुन्हा लावला तिथे गाडी फोडली गाडीवर चढले लोक गाडीच्या मागून लाट्या काट्या घातल्या आम्हाला मारण्यासाठी तर तीनशे सात कलम पण लावलं नाही अटेम्प्ट टू मर्डरचं कलम लावायला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस यांनी याच्याबद्दल लक्ष घालायला पाहिजे कमिशनरचा आम्हाला जेव्हा फोन आला पुण्याच्या आणि ॲडिशनल कमिशनर प्रवीण पाटील यांचा त्यांना मी सांगितलं की आम्ही कशासाठी तक्रार द्यायची तुमचे पोलीस आमच्यासोबत होते क्राईम ब्रँचचे लोक होते त्यांनी कंप्लेंट करावी आमचं स्टेटमेंट घ्यावं पण जो गुन्हा नोंद झालेला आहे त्याच्यामध्ये तीनशे सात सारखा आवश्यक कलमसुद्धा यांनी लावला नाही त्याच्यावरून हे दिसून येते की पोलीस विभागातले काही लोक हे पाळीव झालेले आहेत भाजपचे आणि ते अत्यंत चुकीचं आहे ऐंशी टक्के पोलीस हे चांगले आहेत पंच्याऐंशी टक्के न्यायाधीश हे चांगले आहेत पण यांनी जे कोणी भ्रष्ट केलेले आहे मोठे अधिकारी त्यांचा धोका आहे समाजाला आज कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये महाराष्ट्राचे अपयश आलेलं आपण पाहिलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कोणाला तरी गोळीबार करतात फेसबुक लाईव्ह करून गोळीबार करतात मारून टाकतात तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देणं हे आवश्यक आहे असंही म्हटलं जातं की निखिल वाघळे यांनी हट्ट केला हट्ट करून ते कार्यक्रमा गेले आणि त्यामुळं ते सगळं घडलं असं म्हणजे जबाबदारी प्रकार असेम सर्व यांच्या घरी आम्ही चार पाच बाजूपासून तयार होतो पोलिसने सांगितलं होतं की थोडा क्लिअरन्स द्या त्यांचे भाजपचे निदर्शक आले त्यांना आम्ही पांधव ते करताना पोलिसांनी तीन तासाचा वेळ घेतला आणि सातला म्हणजे जी सभा पाचला सुरू होणार ती सातपर्यंत पर्यंत आम्हाला तिथे बसवलं त्याच्यानंतर जेव्हा आम्ही आसीम सरोज घराच्या बाहेर आलो तिथे अचानक आम्हाला साध्या ते पन्नास पोलीस दिसले मग निखिल बागळे यांनी स्वाभाविकपणे प्रश्न विचारला की आम्हाला हाऊस अरेस्ट का तुम्ही जाऊ हो देत नाही तुम्ही आम्हाला म्हणजे तिथेच बसून ठेवायचं आणि सभा द्यायची असा पोलिसांचा कट असावा असं दिसतं आणि त्याच्यानंतर मात्र निखिल वाघ यांनी सांगितलं की आम्ही गाडीत बसणार आम्ही गाडीत बसणार त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांची गाडी पुढे ठेवायला पाहिजे होती ती ठेवली नाही कदाचित पोलिसची गाडी पुढे असली तरी हल्ला झाला नसता आणि आम्हाला अजून हे कळायला मार्ग नाही की तिथे जर फक्त पोलीस होते साध्या पेशात तर गुंडांना आमच्या गाडीचा नंबर आणि आम्ही कोणत्या गाडीतो हे नक्की कसं कळलं कारण आमच्या गाडीला काळ्या काचा होत्या कोणत्या रस्त्याने जाणार आहे कसं कळलं कारण आमच्या गाडीला काळ्या काचा होत्या त्याच्यासमोर असीम यांची एक ज्युनियर महिला बसलेली होती की याच्यासाठी ती त्यांना वाटवं दुसरी कार आहे आणि आम्ही मागे होतो असं असताना जर तिथे फक्त पोलीस उपस्थित होते तर या गुंडांना आमचा रस्ता आमच्या गाडीचा नंबर हे कसं कळलं आपलं सगळं बोलण्याचा सहभागी होता असं म्हणायचं पुणे पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे यात कोणताही शंका नाही कारण पुणे पोलिसांनी ज्या प्रकारचा बंदोबस्त लावायला पाहिजे जाताना तो लावला नाही उघड हे सांगतात की रस्ता बदलला रस्ता का बदलला हे त्यांना माहितीये का जेव्हा खंडोजी बाबा मध्ये त्यांचे चाळीस पन्नास कार्यकर्त्यांनी रस्त्यावर त्यांची पोलिसांबरोबर धुमस्चक्री झाली पोलीस ही बाब रेकॉर्डवर आणत नाहीयेत साध्या देशातल्या पोलिसांना धक्काबुक्की केलेली आहे कार्यकर्त्यांनी भाजपच्या भाजपच्या गुंडांनी त्यांना धक्काबुक्की केली होती आणि मग त्यांनी तेव्हा म्हणायला पाहिजे होतं की सरकारी कामात अडथळा म्हणून पोलिसने ते केलेलं नाही पोलीस अत्यंत दबावाखाली होती पुण्यात आणि त्यांनी ते केलं नाही आणि त्या गाडी याच्यासाठी वळवायला लागली की त्याच्यानंतर पोलिसनेच आम्हाला सांगितलं की रिव्हर्समधून गाडी ही पोलिसांनी मदत केली आम्हाला तेव्हा निखिल वागळे यांनी मार्ग बदलला वगैरे हे पोलीस कमिशनर पुण्याचं सांगू नये मुंबईचे पोलीस कमिशनर आम्हाला पुण्याचे पोलीस कमिशनर आम्हाला परवानगी नव्हती असा एक युक्तिवाद करतात आमच्याकडे पत्र आहे की हे तुम्ही ह्या या अटी पाळायला पाहिजे जर तुम्ही म्हणताय की तुम्ही भाषणात प्रक्षोभक बोलू नये या अर्थी बोलायला तुमची परवानगी आहे ना ती डीम सँक्शन आहे ती परवानगी तेव्हा पोलिसांनी खोटं बोलून लोकांना संभ्रमित करू नये सत्य जगासमोर आम्ही ते मांडू योग्य ती कारवाई करावी एवढंच आतात आता निखिल निखिल वाघडेट आणि ते निखिल वाघळे निखिल वाघळेंच्या ट्विटमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला दिलेली शाबाशी आहे आता याच्याबद्दल एकशे त्रेपन्नानुसार गुन्हा दाखल झालेला आहे जो गुन्हा दाखल झालाय तर कोर्टात त्यांच्यावर केस चालवा निखील वगैरे दोषित असतील तर त्यांना शिक्षा होईल पण पोलिसही आमचेच आम्हीच जे पाहिजे ते कलम लावू आणि गुन्हा दाखल करू आणि नंतर न्याय सुद्धा आम्हीच करू न्यायाधीश पण आम्हीच बनवून रस्त्यावर आम्ही न्याय करू ही जी गुंडागिरी आहे याला आपण विरोध करा म्हणजे हिंसात्मक जो जी वागणूक आहे ती अत्यंत चुकीची आहे पुणे पोलिसांमधील काही जण भ्रष्ट झालेले आहेत ते थेट सांगतात की आम्ही भाजपचे पोलीस अधिकारी आणि त्यामुळे चतुशृंगी पोलीस स्टेशन कुठली आहे डेक्कन पोलीस स्टेशन कुठली आहे यांची चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट त्या दिवशी डी सी पी सयाजी कदम हे कुठे होते याबद्दलची माहिती आम्हाला पाहिजे आहे ते का नव्हते ते कोणत्या सीनमध्ये नव्हते आणि त्यांना अजितदादांनी जे काही प्रमोशन दिलेलं आहे अनावश्यक पद्धतीने ते तिथे डी सी पी म्हणून आलेले आहेत त्यामुळे राष्ट्रवादीचे जे गुंड आहेत जवळपास पाच ते सहा महत्वाचे नेते राष्ट्रवादीचे गुंड त्या मारहाणीमध्ये होते भाजपचे गुंड त्याच्यामध्ये होते मला असं वाटते की एकूण लोकशाहीवरचा हमला आपण म्हणतो तेव्हा की हिंसा चुकीची आहे लोकांना म्हणणं मांडण्याचा अधिकार हे मान्य केलं पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या स्पॉन्सर एवढे पंतप्रधान झाले फक्त जवाहरलाल नेहरूचा उल्लेख केला परंतु अटल बिहारी वाजपेयीचं कधी नाव घेतलं नाही त्यानंतर भंडारीला धंदा झाले आता कसं आहे तुमचा प्रश्न कळलं मला साहेब आता कसं आहे की आता इमिजिएट आवश्यकता आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना आहे त्यामुळे तात्काळ गरज जी आहे ती लोकशाही सुधारण्याची आहे त्याच्यासाठी आम्ही फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहा या प्रवृत्तींबद्दल बोलतोय हे बदललं आणि कोणतं तरी दुसरं सरकार आलं तर आम्ही त्यांच्या पण चुका सांगू त्याच्याबद्दल सुद्धा बोलू हे नक्की आपल्याला महाविकास आघाडीकडनं स्पॉन्सर या शबा आहेत अशाबद्दल टीका केली जाते काँग्रेस नाही फक्त महाविकास आघाडी नाही देशामध्ये ज्या जे लोकशाहीवादी पक्ष मोदींच्या विरोधात लढतील त्यांच्या बरोबर आम्ही निर्भय बनवच्या या ज्या सभा आहेत त्या महाराष्ट्राच्या बाहेर पण होणार आहेत याच्याकडे नाही आता सध्या तरी नाही राजस्थान मध्ये एक प्रस्ताव आला होता पण आम्ही आता नाही सर एकीकडे पुणे पोलीस आयुक्तांनी गुन्ह्यांची वगैरे घेतली अशा बातम्या समोर आल्या गुंडांची परेड घेण्यापेक्षा जे गुंड राजकीय पक्षात गेलेले आहेत त्यांची परेड घ्यायला पाहिजे आणि हा सगळा दिखावा आहे पोलीस कमिशनरचा गुंड लोकांना बोलवायचं छोट्या छोट्या पुण्यामध्ये तसे अठ्ठावीस टोळ्या आहेत छोट्या छोट्या अठ्ठावीस किंवा बत्तीस टोळ्या आहेत त्यांच्याकडून गुन्हे करून घेतातील त्यांना बोलून काय फायदा आहे प्रत्येक पोलीस कमिशनर नवीन आला की आम्ही काहीतरी वेगळंच करणार असं दाखवतो हे जे कमिशनर आहे हे देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आहेत नागपूरहून ते बदली होऊन आलेले आहेत मुद्दाम त्यांना इथं पाठवलेला आहे आणि हेच धंदे करण्यासाठी जर पोलीस असेल तर अशा पोलीस व्यवस्थापनामधून न्याय मिळणार नाही अन्याय होईल ही गोष्ट समजून घेतली पुणे पोलिसांनी प्रेस नोट मध्ये असं म्हटलेलं आहे की निगळेंचा जो जो गाडीचा मार्ग होता त्यांनी चकवा दिला पोलिसांना त्यामुळे सांगितलं समाजामध्ये अशी की तिथं परिस्थिती अशी झाली की सगळ्या समोर कार्य करतो पोलिसांनी रिव्हर्स घ्यायला सांगितली गाडी आम्हाला त्याचं व्हिडिओ फुटेज पण दोन हजार बारा साली निर्भया कांड जे दिल्ली पकडण्यात होतं त्याच्यामधून आम आदमी पार्टीचं उदय झाला निर्भय मधनं काय पार्टी निर्माण आपल्याने मी अशा शंकाच का घेतो आपण की पक्ष आणि समजा पक्ष झाला तर हजार पक्ष त्यात वाचून एक काय फरक आमचं म्हणणं एवढं लोकशाही